मित्रांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, हरभरा पिकानंतर आपण आज बघणार आहोत गहू पीक. आता तुम्ही बघू शकता की आपण एक बघू जवळून व्ह्यू की छान पद्धतीने उंबी फुलली आहे. आता ही तुम्ही बघू शकता की 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 20 30 40 50 एका उंबीला 40-50 ह्या प्रमाणात म्हणजे गहू मिळतील आपल्याला. आता सध्या ह्या भागामध्ये साधारणतः 9-10 क्विंटल एकरी असं उत्पादन होते. हा बुलढाणा जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये गव्हाचे पीक, त्यानंतर हरभरा, मका हे सगळे रब्बीचे पिकं घेतले जातात. त्यामध्ये <clears throat> गहू हे पीक प्रमुख पीक आहे आणि खाण्यासाठी घरी होतो आहे. त्यानंतर मार्केट आता सध्या जर तुम्ही उन्हाळ्याचे दिवस आहे, गहू येण्याला 1 महिना टाईम आहे. मार्केटचे जर भाव पाहिले तर आज साधारणतः 3000-4000 ह्या रेंजमध्ये गव्हाचं मार्केट आहे. काल परवाच आपण मलकापूरचा एक व्हिडिओ बनवला होता तुरीच्या मार्केटचा, तो तुम्ही बघू शकता. आणि गव्हाचे मार्केट म्हणजे गव्हाचे भाव वाढलेच, परंतु जेव्हा शेतकऱ्याचं पीक जेव्हा येतं तेव्हा त्या पिकाला भाव नसतोच. आता जेव्हा हा गहू तयार होईल तेव्हा 2000पासूनच सुरुवात होईल, कारण भरमसाठ गहू पण आहे, परंतु व्यापारीही भाव पाडतात, हे तर इथे म्हणजे सांगणं गरजेचंच आहे. असो, परंतु तुम्ही बघू शकता की प्लॉट हा पण प्लॉट चांगल्या पद्धतीने आला आहे आणि अशी अपेक्षा करू शकतो म्हणजे हा 2 एकराचा प्लॉट आहे. ह्या 2 एकराच्या प्लॉटमध्ये साधारणतः आपल्याला एक 25 ते 30 क्विंटल गहू व्हायला पाहिजेत. 15ची झडती साधारणतः लागते, तरी आपण तेवढी अपेक्षा करू, कारण चांगल्या पद्धतीने जुटला आहे आणि या गव्हाला नाही म्हटलं तरी 1 महिना वेळ आहे, तरी बराचसा गहू फुलला आहे. म्हणजे याला फक्त एक शेवटचं पाणी लागेल. तुम्ही बघू शकता की आपण याला आता ही उंबी याच्यातला आपण गहू पण काढून पाहू की किती पर्सेंट झाला आहे हे आपल्याला याच्यावरून समजून येईल. तर मागील व्हिडिओ मित्रांनो बघून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता तुम्ही बघू शकता की एक 70% याची सगळी प्रोसेस झाली आहे आणि एक इकडे बघा गहू 30%च बाकी आहे, म्हणजे आता हा पकला आहे, परंतु एक महिना तरी याला साधारणतः घेईल. अशा पद्धतीने आपण हा गव्हाचा व्हिडिओ बनवतात. तुम्ही बघू शकता की इकडं बघा की हे एक बार तुमच्याकडे काय म्हणता ते पण कमेंट करून सांगा. गव्हाला पाणी उभं राहूनच द्यावं लागतं, हा एक मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यासमोर. त्याला काही अजून काही पर्याय असतील तर ते तुम्ही सुचवा, कमेंटमध्ये सांगा की अशा अशा पद्धतीने एक वेगवेगळे याच्यात पर्याय आहे की ते आपण करू शकतो. चला आपण इकडच्या साईडनं जाऊन तुम्हाला दाखवू की कशा पद्धतीने हा गहू आला आहे तर. आणि बुलढाणा ह्या विभागामध्ये म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये हरभरा, गहू, ज्वारी, त्याचबरोबर मके हे 3-4 प्रकारचे रब्बी पिकं घेतली जातात. त्यामधला हा गहू. आता इकडे पाणी पोचत नाही तर इथं साधारणतः तुम्ही बघू शकता की इकडे पाणी न पोचल्याने थोडासा फरक पडतोय. परंतु आता इकडे बघा की ह्या अशा गाड्या, ह्या सगळ्या गाड्या आणि ह्या गाड्यांमध्ये अशी ही पाण्याची सोय, म्हणजे डायरेक्ट पाणी इथं तिकडून सोडलं की पाणी इथं येते. हे तुम्ही बघू शकता की इथं ओला आहे, छान पद्धतीने गहू फुलला आहे. इकडे मक्याचं शेत आहे, हा मका थोडा लेट आहे असो, परंतु आता हा फिरला आहे म्हणजे प्रोसेसमध्ये आला आहे. 70 ते 80% याचं काम झालं आहे. 1-2 पाणी याला बसेल आणि त्यानंतर हा गहू म्हणजे हार्वेस्टरनं काढला जाईल. आता त्या पद्धती बंदच झाल्या की लोकं त्याला सोंगतो आणि मग त्याच्यानंतर थ्रेशरने काढतात, परंतु आता त्या सगळ्या गोष्टी बंद झाल्या. डायरेक्ट हार्वेस्टर येते. हार्वेस्टरचे काय 2-3 हजार एकराप्रमाणे घेते आणि एक 15 ते 20 क्विंटल त्याच्यामध्ये त्याचा कोठा असतो, तो काढून घ्यायचा ट्रॅक्टरमध्ये, ट्रॉलीमध्ये. आणि बघा आता हा प्लॉट छान फुलला आहे. असो, पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ बनवेल तर ते तुम्हाला येतील. आपले इतर व्हिडिओ बघून घ्या, जे आपण पपई एक एक झाड जे म्हणजे फळ पिकांचे व्हिडिओ बनवले आहेत ते बघून घ्या. असो, तोपर्यंत पुन्हा भेटू. धन्यवाद.